श्री गुरुदेव दत्त. प्रफुल्लहार केसर कुंडलादी विराजिता प्रसन्नवदना शांता श्री देवी रेणुका भजे. अशा या रेणुका मातेच्या स्मरणाने दिवसाच्या प्रारंभाला श्री रेणुका स्तोत्र म्हणून दैनंदिन कार्याला आरंभ करावा. म्हणजे माता रेणुका सतत आपल्याबरोबर राहील व आपली प्रत्येक कृती भक्तिभावाने होऊन त्यातून इच्छित फलप्राप्ती रेणुका कृपेने होईल. म्हणूनच डॉक्टर BP Wangikar यांनी श्री रेणुका स्तोत्र रचलं आहे. या स्तोत्राचे पठण मी करीत आहे. हा आमचा प्रयत्न आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करून इतरांनाही याचा लाभ द्यावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरु दत्तात्रेय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री मातृपितृदेवताय नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री रेणुका स्तोत्र प्रारंभ. नमो नमस्ते शिवनंदना विघ्नहर्ता गजानना बुद्धिदे रेणुका स्तवना विनंती बाळाची असे तुला. कृपा करी सरस्वती माते बळदेई मम लेखणीते वरदेसी तू सर्व पुणिते म्हणून तुझ प्रार्थना. नमन माझे दत्तात्रयाला बुद्धी देण्या मज पामराला लिहिण्या रेणुका स्तोत्राला तुझ ते अशक्य नसे. रेणुके तू त्रैलोक्याची स्वामिनी अससी तू विश्वाची जननी. हाके भक्तांच्या येशी धावनी म्हणून करतो तुझ प्रार्थना. जेव्हा नव्हते चराचर रेणुकेचा असे सर्वत्र संचार. ब्रह्मांडाची ती असे मूलाधार देवी असे माहुरवासिनी. तुझ्याच कृपेने ब्रह्मांड निर्मिले विश्वयोनीतून साकारले. सर्व देवा तू तारिले असुरांच्या त्रासातून. असती तुझसी अनंत नावे अंबा दुर्गा जगदंबा घ्यावे. उठता बसता तुझ पूजावे चरणी तुझ्या लीन व्हावे. ऋषी मुनी तुझ पूजिती सूर असुरही सदा वंदिनी. फलदायी असे तुझीच भक्ती साधक सारा भवसागर तरती. तुझे नाव आदिशक्ती सर्व आधी तूच होती. माऊली होऊन साऱ्या भक्तासी अवनीवर तू प्रिय होसी. रेणुक राजाची कन्या जाहली संतानाची आस पुरविली. दुर्गेचा प्रसाद म्हणून रेणुक राजाने तुझ पाळली. पत्नीत्व स्वीकारून जमदग्नीचे राजवैभव सोडिसी पित्या ते. दान स्वीकारून पतिव्रतेचे नेससी वल्कले आवडीची. येता रेणुका ऋषी आश्रमी समृद्ध सुखाची असे पर्वणी. जमदग्नीच्या पवित्र आश्रमी प्रसवे चार पुत्र ही भामिनी. सुलोचन आणि विलोचन तृतीय पुत्र ब्रह्मलोचन. चौथा परशुराम म्हणून असे विष्णूचा अवतार जाण. कामधेनूचा अभिलाषे सहस्त्रार्जुन मारी तव पतिते. 21 वार करुण तव देहाते वध करी जमदग्नीते. परशुरामा ते तू हाक देता धावत तो होई येता. कावडीत बसुनी माता पिता होई तो कोरी भूमी शोधता. येता सह्याद्रीचे शिखरी माहूरगडी मिळेस भूमी कोरी. दत्तात्रय मग तेथे प्रगटुनी वंदिती माते तव चरणी.
विधिवत पित्या अग्निदेवनी, माता जाई सती होऊनी. माता पित्याची याद येऊनी, आक्रोशी परशुराम दुःखाने. योगविद्ये दत्त दाविती, माता पिता जिवंत असती. माता तुझे मागे येती, मागे नको पाहू पाहा पुढती. भार्गव पाही न राहवून, रेणुका शिर येई धरणी फोडून. तीच माहूरगडी स्वस्थ बसून, आशीर्वादी भक्ता अवलोकून. माता पित्या स्मरण ठेवणी, भार्गव निक्षत्रिय करी अवणी. 21 वेळा हेच करुणी, हिंडे तो सारी धरणी. सर्व क्षत्रिया निमिल्यावरी, भूदेवा अर्पी पृथ्वी सारी. हिंसा दोषा निवारण्यासाठी, निघे स्वयं तीर्थाटणी. सह्याद्रीचे पवित्र पर्वतावरी, पावन तू माहूरगडावरी. राहसी तेथे कोऱ्या भूमीवरी, होसी माहूरगडी निवासिनी. कृपा करी रेणुके मजवरी, अवगुण माझे नष्ट करी. सांभाळून मम संसार धुरी, स्वस्थ बस पर्वत शिखरी. माता माझी कृपेची सावली, दीन दुबळ्यांची असे माऊली. असुरांचा ती बळी घेऊनी, भक्तांना ती सदैव सांभाळी. आंबेच्या या दर्शन होता, हरते मम संसारी चिंता. शांत करीतसे मम चित्ता, परशुरामाची ही माता. तूची तारसी तूची मारिसी, दुःख दारिद्र्य माझे हरिसी. पुत्र तुझा गे ऋषिकेशी, परशुराम नामे ह्या जगतासी. मातापुर तुझे पीठ ते, भुक्तिमुक्ती क्षेत्र गे. अनुभव देई स्वर्ग सुखाते, दत्त आश्रम राही तेथे. मातापुराचा महिमा न्यारा, सर्व क्षेत्रात अव्वल खरा. भक्ता देई तांबूल अंगारा, साऱ्यांचा तो असे निवारा. मुखी तव तांबूल रंगला, कपाळी दिसे मळवट चांगला. गडाचा महिमा विष्णुदासे वर्णिला, कमलाकार राऊळाचा आनंद भला. कोऱ्या भूमीवर दत्तावतार, मातृतीर्थी नित्य संचार. स्नानदान करी साकार, ज्याने पाहिले तुझे संस्कार. अंत्यसंस्कार तव पार पाडले, मूलधरी त्या नाव पडले. क्रियाकर्म ही पूर्ण ते झाले, मातृतीर्थ ते नाव पडले. विष्णुदासा तू पावली, काव्य लिहिण्या तयार केली. कलियुगी तया दर्शन दिली, भेटीचा त्या लळा लाविली. पीतांबर तू पिवळा नेसला, मळवट बाळी लाल लावला. मुखी तांबूल विडा रंगला, भक्त तुझ्या गुणी भावला. माझी ही रेणुका माऊली, कल्पवृक्षाची असे सावली. शांती माझी या मनी दिली, भक्तीची आस लावली. रेणुका स्तोत्र नित्य पठता, सरते अवघी भवसागर चिंता. शांती लाभते आपल्या चित्ता, अशी आमुची रेणुका माता. सारे जग हे सुखी असू दे, धन आरोग्य सर्वा लाभू दे. मनामनातील भेद मिटू दे, जगी साऱ्या शांती लाभू दे. तुझ्या भक्तीने रंगले मन, तव कृपेने सफल जीवन. तुझे गायन मनन चिंतन, आवडे तुझ सदैव भजन. समस्त दानामध्ये ज्येष्ठ, कन्यादान असे जे श्रेष्ठ. त्याहुनी हे असे वरिष्ठ, पठण रेणुकेचे स्तोत्र.
धनार्थ्यासी हे देईल धन, पुत्रार्थी यांना देईल संतान, मोक्षप्राप्तीचा देऊनी मान, अनेकांचे करील कल्याण. नित्य करता स्तोत्राचे पठण, सारे दोष जातील निघून, वांछित फलप्राप्ती होऊन शत्रूचे मिटेल भांडण. शब्द पुरे तव स्तुती गायला, तुझ्या पूजेचा आनंद वेगळा. रेणुके बुद्धी देई मजला, तुझीच स्तुती सदैव गायला. अज्ञानी मी तुझा बाळ, हो आशीर्वादुनी मज कृपाळ. संकटी मात करण्याचे देबळ, रेणुका माते तू दयाळ. इति श्री चौधरी कुल बाळ विरचित रेणुका स्तोत्र संपूर्ण. जगदंब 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 श्री रेणुका माता की जय.